जवळपास मित्रांनो पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि पाहू शकताय तर आपला जो फिश फ्राय आहे तो दोन्ही साईडनं झालेला आहे फ्राय. तर जवळपास सर्व माशांना मसाला हा लागलेला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला बच्चे कंपनी हाय करा. मिक्स मच्छी बनवण्यासाठी आपण इथं ही आता मिक्स मच्छी घेतलेली आहे. तर मित्रांनो मिक्स मच्छी फ्राय बनवण्यासाठी आपण इथं आता हे लाल तिखट वापरलेलं आहे. हे सर्वसाधारण तीन ते चार चमचे आपण घेतलेलं आहे, कारण का मासे आपले भरपूर आहेत. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये थोडीफार ही हळद ॲड केलेली आहे. चवीनुसार आपण आता याच्यामध्ये मीठ हे ॲड केलेलं आहे. धने पावडर आपल्याला एक चमचा ते दीड चमचा ही वापरायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आलं लसूण पेस्ट आहे तो मिक्स मच्छी बनवण्यासाठी आपण इथं ही आता मिक्स मच्छी घेतलेली आहे. तर मिक्स मच्छीमध्ये तुम्ही पाहू शकताय तर हे सर्वप्रथम तुम्हाला दिसत आहे हा जो फ्रेश आपण सौंदाळा आणलेला आहे आणि हा मित्रांनो अगदी ताजा आणि फ्रेश आहे. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये आता हा बांगडा पण वापरलेला आहे. तर आज आपण ह्याचं करणार आहे फिश फ्राय. तर सर्वप्रथम ह्याच्यावर आपण जो आपला आगळ आहे कोकणी आगळ, तो आगळ आता ह्याच्यावर आपण टाकून घेऊ आणि याला चार ते पाच मिनिटासाठी आपण जो मासा आहे तो आपण मुरवत ठेवू. जो मसाला आहे तो मसाला आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा आपण असा हा मिक्स करून घेऊ. जवळपास मित्रांनो अर्धा तास झालेला आहे आणि पाहू शकताय हा जो मासा आहे तो आगळमध्ये पूर्णपणे हा मुरलेला आहे. तर आता हा जो मासा आहे तो आपल्याला ह्या मसाल्यामध्ये आपल्याला करायचा आहे कोट. तर याला आपण आता छान मसाला असा हा लावून घेऊ. तर अशा तऱ्हेने आमच्या घरी आज बेत होत आहे मिक्स मच्छी फ्रायचा. चला तर मग आता जास्त न वेळ घालवता जो हा फिश आहे तर ह्या फिशला आपण सर्व मसाला असा हा लावून घेऊ. जवळपास सर्व माशांना मसाला हा लागलेला आहे. तर मित्रांनो फायनली आता जो फिश आहे तो फिश आता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण आता इथे एक फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण आता जे तेल आहे ते तेल करायचं आहे आपल्याला ॲड.
तर तेल थोडंफार आपण आता हे गरम होऊ देऊ, तर तोपर्यंत आपण जे मासे आहेत ते मासे आता रव्यामध्ये आपण कोट करून घेऊ. मासा कोट करण्यासाठी फक्त आपण आता हा इथं रवा घेतलेला आहे आणि हा आपण आता सौंदाळाही केलेला आहे याच्यामध्ये कोट. तर जे सर्व मासे आहेत ते आपण आता हे रव्यामध्ये कोट करून घेऊ आणि त्यानंतर एक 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 आपण फ्राय करून घेऊ ना.
हो.
तर तेल हे आता झालेलं आहे गरम. तर चला तर सर्वप्रथम आता जो सौंदाळा आहे तो सौंदाळा आपण आता फ्रायसाठी पॅनमध्ये सोडलेला आहे आणि त्यानंतर जो बांगडा आहे तो बांगडाही आता आपण सोडलेला आहे पॅनमध्ये फ्रायसाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला जे मासे आहेत ते सर्व हे करून घ्यायचे आहेत फ्राय. मस्तच. जरा गॅस थोडाफार आपण आता हा वाढवून घेऊ, जेणेकरून मासे फास्ट आपले फ्राय होतील. हा हम्म मस्त. माशाचा वास अगदी एकदम खमंग सुटलाय ना, छान सुटलाय.
हो.
तर जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेले आहेत. तर पहिली बाजू पाहू आपण आता फ्राय झालेली आहे काय, तर पाहू शकताय छानपैकी पहिली बाजू झालेली आहे फ्राय. तर आता ही दुसरी बाजू जी आहे ती पण आता आपण फ्राय करून घेऊ. अशा तऱ्हेने आपल्या घरी आज होत आहे मिक्स फिश फ्राय. मस्तच. तर आता ह्याला पण आपण आतून अजून किती वेळ, एक दोन ते तीन मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे ना,
हो.
आणि त्यानंतर फायनली आपला हा मासा जो आहे तो पूर्णपणे तयार होईल. चला तर मग मित्रांनो, जास्त वेळ न घालवता जे मासे जे फ्राय करायचे आहेत ते आपण सर्व पटपट फ्राय करून घेऊ आणि भेटू आता हे फ्राय झाल्यानंतर. जवळपास मित्रांनो पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि पाहू शकताय तर आपला जो फिश फ्राय आहे तो दोन्ही साईडनं झालेला आहे फ्राय. तर आता आपण याला एका आता सर्विंग प्लेटमध्ये हे हा काढून घेऊ. छान.
तर मित्रांनो, फायनली तयार झालेला आहे आपला मिक्स फिश फ्राय, तोही बांगडा आणि सौंदाळा. फायनली तयार झालेला आहे आपला मिक्स फिश फ्राय, तोही सौंदाळा आणि बांगडा. तर त्याच्यासाठी जो कांदा आहे तो कांदा आपण रिंग करून वर गार्निशसाठी आणि डिशसाठी लावलेला आहे.